Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवीबंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. सौर ऊर्जा प्रकल्प उभारताना दिलेली आश्वासनं न पाळता दिवसा वीज न देता इतर अटींचा देखील भंग केल्याची तक्रार करत श्रीगोंदा तालुक्यातील देवदैठण येथील ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर नऊ डिसेंबरपासनं सुरू केलेलं उपोषण वीज वितरण विभाग आणि मंडल अधिकारी यांनी दिवसा वीज देण्याचा लवकरच प्रयत्न करू असं आश्वासन दिल्यानं उपोषणार्थींनी उपोषण मागे घेतलंय. उपोषणार्थींच्या मते पाच वर्षांपूर्वी सौर ऊर्जा प्रकल्प उभारताना झाडे लावणं, पोहोच रस्ता ठेवणं, वीज पुरवठा दिवसा करणं, दरवर्षी तीन लाख रुपये कर देण्याचाही करार केला होता. अद्याप अठरा लाख कर थकबाकी असून ते मिळावेत यासाठी ग्रामस्थांनी वेळोवेळी पाठपुरावा केला, पण संबंधित यंत्रणेनं दुर्लक्ष केल्यानं शेवटी उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागला आहे, असे सतीश वाघमारे, संतोष बनकर तसेच सर्जेराव कौठाळे यांनी म्हटलं आहे.
मी सतीश सुभाष वाघमारे, राहणार देवदैठण. आम्ही दिवसा लाईट पुरवठा मिळावा म्हणून महावितरण कंपनीक अर्ज केला होता नगरला, परत सर्व जिल्हाधिकारी कंपनी केला होता, सी ओ केला होता, बी डी ओ केला होता, सर्वांना अर्ज केला होता की आम्हाला दिवसा लाईट पुरवठा मिळावा म्हणून आम्ही उपोषण करणार आहोत. तर त्यानुसार आम्ही त्या मागणीसाठी काल नऊ दहा नऊ बारा दोन हजार बारा रोजी उपोषणाला बसलो होतो. त्यासाठी या तालुक्याचे माजी आमदार राहुल जगताप पाटील यांनी आम्हाला काल त्यांनी पाठिंबा देऊन आम्हाला जाहीर पाठिंबा दिला. त्यानंतर लिंबीचे सरपंच काका शिर्के यांनी पण आम्हाला त्यांचं निवेदन पाठिंबा दिला आणि विशेषतः आमचे गावातले सर्वच ग्रामस्थ आणि शेतकरी वर्गांनी भरपूर सहकार्य केलं आणि पाठिंबा दिला. आमच्या उपोषणाच्या मागण्या होत्या की आम्हाला शेतकऱ्यांसाठी दिवसा लाईट मिळावी आणि त्यानंतर कर मिळावा आणि जो प्रकल्पासाठी जायचा रस्ता आहे तो रस्ता नाही, ते पण रस्ता आम्हाला करून मिळावा. त्यानंतर आम्हाला जो म्हणजे प्रकल्प होता आणि जो ठराव दिला होता की तो ठराव विशेषतः ग्रामपंचायतीमध्ये उपलब्ध नाही, मग हा ठराव बोगस आहे असं आमचं म्हणणं होतं. त्यानुसार जो मंडल अधिकाऱ्यांनी आम्हाला त्याचे लेखी आश्वासन दिलं आहे की त्याचा आम्ही पाठपुरावा करून तुम्हाला त्याचं उत्तर देऊ.
सर्जेराव सुखदेव कवठाळे, आम्ही दिवसा लाईट मिळावा म्हणून कालपासून उपोषण अ, ठेवलं होतं आणि त्या उपोषणाच्या निमित्ताने आज अ, मंडल अधिकारी आणि एम एस सी बीचे अधिकारी यांनी येऊन आमच्या मागण्या मान्य केल्या आणि लवकरात लवकर तुम्हाला सव्वीस तारखेच्या आत जेवढी लवकर व- वीज आम्हाला देता येईल ती आम्ही अ, देऊ असं अ, सूर्यवंशी साहेबांनी मान्य केलं आणि आम्हाला उपोषण मागे घेण्यास भाग पाडले.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.